आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघातात मृत्यू झाला आहे. बारामती विमानतळावर उतरताना धावपट्टीजवळच विमानाला अपघात झाला. खाली कोसळताच विमानाने पेट घेतला. सकाळी आठ चव्वेचाळीस वाजता हा अपघात घडला. या विमानात अजित पवार यांच्यासह कॅप्टन सुमित कपूर, कॅप्टन शांभवी फाटक, अजित पवार यांचे सुरक्षा रक्षक विदीप जाधव, फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी हे कर्मचारी आणि सहकारी प्रवास करत होते. त्यांचाही या अपघातात मृत्यू झाला आहे. अपघातामध्ये विमानातील वैमानिक सुमित कपूर हे गेली बरीच वर्ष वैमानिक म्हणून काम करतात. ते प्रचंड अनुभवी असे वैमानिक आहेत. तसेच त्यांची सहाय्यक वैमानिक म्हणून असलेली शांभवी फाटक ही दोन हजार बावीस पासून वैमानिक म्हणून काम करत आहे. ती मूळची उत्तर प्रदेश येथील कानपूरची असून त्यांचे आई वडील सध्या दिल्ली येथे राहतात. तर केबिन क्रू म्हणून असलेली पिंकी माळी ही उत्तर प्रदेशमधील जौनपूर येथील रहिवासी आहे. पिंकी माळी ही सुद्धा दोन हजार बावीस पासून वैमानिक क्षेत्रात काम करीत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत अंगरक्षक म्हणून असलेले मुंबई पोलीस दलातील हेड कॉन्स्टेबल विदीप जाधव यांच्याबद्दल महत्त्वाची माहिती. ते दोन हजार नऊ मध्ये पोलीस दलात भरती झाल्यामुळे ते सुमारे सतरा वर्षापासून सेवेत होते. ते मुंबई पोलीस दलात कॉन्स्टेबल या पदावर कार्यरत होते. ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विश्वासू सुरक्षा अधिकारी म्हणून बरीच वर्ष काम पाहत होते. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बारामती येथे झालेल्या विमान अपघातात त्यांचेही निधन झाले. ते आपल्या कर्तव्यदक्षतेसाठी आणि शिस्तप्रिय स्वभावासाठी ओळखले जात होते. बारामतीत आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या प्रचारासाठी अजित पवार यांच्या चार जाहीर सभांचे आयोजन करण्यात आले होते. त्यासाठी ते मुंबईतून बारामतीत विमानाने जात होते. यावेळी बारामती विमानतळाच्या धावपट्टीवर लँडिंग करताना हा अपघात झाला. अजित पवार यांच्यावर उद्या सकाळी अकरा वाजता अंत्यसंस्कार करण्यात येतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा अंत्यसंस्काराला उपस्थित राहणार आहेत. आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.